SANGLI Bangalore या राष्ट्रीय महामार्गावर अपघात. अपघातात 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू. मृत सांगलीच्या जत तालुक्यातील गावावर शोककळा. सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबागी गावचे बँगलोरवरून जतला क्रिसमस सुट्टीनिमित्त गावाकडे येत असताना कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेनं गावावर शोककळा पसरली आहे. बँगलोर जिल्ह्यातील नेलमंगळा गावातील तालुक्यातील तळकेरीजवळ ही दुर्घटना घडलेली आहे. ख्रिसमस निमित्त सुट्टी पडल्याने हे कुटुंब आपल्या गावाकडे येत होते. त्यावेळी अचानक कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये पत्नी चंद्रम इगाप्पा गोळ 46, पत्नी धोराबाई 40, मुलगा गण, मुलगी दीक्षा आणि आर्या 6, चंद्रम एगाप्पा गोळ भावाच्या पत्नी विजयालक्ष्मी 35 यांचं निधन झालेलं आहे. चंद्रम इगाप्पा कोळ हे मूळचे सांगलीच्या जत तालुक्यातील मोराबागी गावातील रहिवासी आहेत. ते बँगलोर येथे सॉफ्टवेअर कंपनीत होते. तर नेलमंगला वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.